नमस्कार मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ न हसता तुम्ही सर्वजण बघून दाखवा, आम्ही त्याला बक्षीस देणार आहे.
धन्यवाद.
आव माय मावशी, आव तुम्ही या कांद्यामध्ये तुमच्या किती गवत आले व माय. हे कांदे तर फार बुडाला गेले माय. आव ह्याला पाणी बिणी टाकावं, नाहीतर मग आमच्या ह्या गणीबाईला मुतवा, मग तर तुमचे कांदे वाढतील माय.
बया काहीतरी बोलत आहो बाया, चव लावून सिने.
काय झालं चांगलं?
पाणी दिलं नाही तर काय केलंय म्हणता, ही गवत आलंय पाणी दिलंय म्हणून तरी एवढं पाणी द्यायला काय आम्हाला काय निवड कळा ना का काय? एवढा नितळा देऊ देऊ सांगायला लागला बा आम्हाला.
माय गवत तर चौकडत हाया, काय पाणी दिलं म्हणून काय गवत आले का? एवढे मोठं रोप लावलंय माय, त्याचं काय करावं? हं?
शोच गवत आहे आमचं, ही शोच शोच गवत आहे.
काय
दिसायला काय मौलू चुक लागायला गादीवर ती.
मायो मौलूचू,
हा मग कसे कांदे आले हिरवेगार बघा ही आता.
ही बघा कांदा इतकू इतकूस ना, ती गवत झालं त्याच्यापेक्षा मोठं, ती कांदा इतकू इतकूस ना.
अजून आता खुरपून काढायचंय की हे खुरपायचंय.
हो.
तुम्हाला वाटलं काय खुरपायच्या नाही तर ह्या
आहे का
बरोबर आहे की घे.
जानू मावशी? मी काय मोकळी मुत आहे का? मी सकाळ धरून अजून पाणी बी पिलं नाही की जानू मावशी. कसं तुमचं किरदावणी तोंड हलावं लागतंय खालून आणि वरून.
दादा माय गणीबाई उगाच कशाला डोका ताण घ्यायचा या, मजाक मध्ये बोलले असन.
आता मजाक मध्ये तसं बोलत असतेत का मग? होय
काय बोलती माय गणीबाई, गणीबाईला बोलायचं तरी पटत आहे का माय? नाकाची ती इतकू इतकूस ना चिचुंद्रे म्हणे नाकाची.
दादा माय आता बाई कशाला
लय बोलू नको, नाही तर लय हानीन.
नाही अगं हो बाई गणीबाई उगाच कशाला डोक्याला ताण घ्यायला तुम्ही पण.
माय खरंच गेले आगाव हाय माय, दिल्लीची हाय म्हणून लयच नाटकं करायला लागली गणीबाई.
दादा माय गणीबाई राहू द्या,
लयच गणीबाईला नाकाच्या शेंड्यावर उगा राग येतोय.
नाही का यायचा त्या काय बी म्हणल्यावर गणीबाईला
मला नाही राग येत, तुम्हाला येतोय राग.
आता मी सरळ सोपं म्हणलं, तुमचे कांदे वाढण्यासाठी गणीबाईला मुतवा म्हणजे तुमचे कांदे वाढतील म्हणलं.
मी काय मुतव का त्यावर पाणी द्यावं लागेल त्याला मग.
ती काय पद्धत असते का बोलायची?
मुतत असतेत का?
तसं नसतंय बोलायचं.
पाणी आणून घालावं लागतंय, मोटर नाही ह्यानं सोडावं लागतंय का मुतवावं लागतंय? या
काय माय मावशी बोलता
बाय बाय मावशी बोलत आव.
वा माय राहू द्या, लय बोलायला.
राहू द्या की मग, कोण तुम्हाला बोला म्हणायला लागलं?
मी मुंबईची आहे, मुंबईची. लय मला बोलायचं नाही,
माय मी तर म्हणलं दिल्लीचीच हाय.
नाहीतर लय कापीन.
वा
माय आता बाई गो बसा मी म्हणायली या मुंबईच्या आहे नाही का पण म्हणायला लागली या.
बरं बरं तसंच पाहिजे जानूबाईला, तसंच पाहिजे.
वा माय बघ की कसं पुन्हा तिच्या बारक्या की असा घाडा करीन.
माझ्याकड पिशवीमध्ये बंडल आहे, बंडल पैशाचा.
मायो गणीबाई आम्हाला देते या का नाही गणीबाई?
बंदुकीनं हाणीन नाही तर धाड धाड करीन.
मायो अगं तुझ्याकडे आहे का ग बंदूक?
आहे की
माय त्या गप बसा की.
कुठं आहे ग?
घरी हाया.
गणीबाई नाही बाय, जानू मावशीचं राहिलं थांब.
म्हण म्हण काय म्हणा, ॲक्शन.
मग
जानू मावशी गणीबाईला खवळू नका, गणीबाई मुंबईची हाया, नाही तर बंदुकीच्या गोळ्या खुपशील तुमच्या डोंगणामध्ये, मग पुन्हा कळल तुम्हाला हाबाडा त्यांचा कसा असतोय ती.
माय काय करते गणीबाई, ती बघते की कसा गणीबाईला बी खालून वरून काटाड्यावर भाजून काढीते आणि पुन्हा तुम तिच्या सोबत मावशीला बी.
काढताल काढताल
काय झालं मुंबईची असली म्हणजे काय झालं?
मला कळ नाही.
थोबाड सरळ ठेव म्हणलं, हलवू नको.
हा मग हाय की मग कुणीकडे गेलं गेलं का हागंदरीला?
ए त्या गणीबाईच्या नादी लागू नका, ती बाई लय डेंजर हाय. उचलू उचलू फेकीन एकेकीला. मुंबईहून आलेली हाय ती बाई. ती काय इथली तिथली बाई हाय काय? लागला तिच्या नादी. तुम्हाला वाटायला आमच्या सासा सुनासारखं कुणीच नाही, पण तुम्हाला पण भेटणारी आली एक गणीबाई. उगाच
अगं येऊ दे कुणी बी, आम्ही बघून घेऊ पुढच्या पुढे.
हो काय करीत ना माय बघून घ्यायला पुढच्या पुढे काय नसतंय चलत.
काही नाटक करायला लागलीच मायले, बोलू नको नाही तर कल्याण सईची बोपसून घे.
म्हणूनच म्हणलं ती गणीबाई आहे मुंबईहून आलेली, भिवूनच राहत्यातच तुमची भलाई हाय.
अगं गणीबाईला बी उचलून फेकीन, तुला बी एका खड्यात नाही तर तळ्यात उचलून फेकेन.
आमची काय गरज नाही माय तुम्हाला उचलून फेकायची. अगर तुम्ही आम्हाला उचलून फेकू नका, तुम्हाला एकटी गणीबाईच बस झाली फेकायला उचलून.
बघू बघू कोण कुणाला उचलून फेकतंय आणि कोण कुणाला नाही ती.
बरं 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 बघू.
बघू.
आई हसायला.
<laughs>
का बसा, थांबा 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 कुमार, आपण हल्ला करू तमाशा. आता बस.
बाई आला का गरीब बाई तुम्ही मुंबईहून? निघा नाही का तुम्हाला दम? हा बोल की काहीतरी येड्या.
का तुला आलेलं देखवायला नाही का?
मला काय करायचंय, घरी येऊ का दारी येऊ? माझ्या घरी येऊन बसायला का काय एवढं बोलायला लागला तोऱ्यानं?
मी इथं आले इथं.
मग मी काय करू? इथं आला तर बोटा कुरकुर दाखवायला लागला तसे.
नाही बोलायचं नाही, काढल्यापासून जीभ उपसून खाली काढीन मग.
हा
माय गणीबाईचं तोंड
हो, माझ्या हाताला मेहंदीच लागलेली हाया.
कस कस कापून टाकीन.
बघा, काळ पांढऱ्या पाणी म्हणे गणीबाई.
ए ए तू काय बोलायलीस का?
असा दणका पाहिजे होता.
गणीबाईचं तोंड इतकं इतकं ना चिचुंद्रवाणी नाक.
जाऊ दे माय गणी बाई, उगाच कशात तुझा त्रास घ्यायला. हिला बोला की जरा, हिला बोलायला लागली तुम्हाला.
ढकलून देईन तिकडं आता. लय गेलात की.
काय हो, लय नाटक करू नका.
आणि तू काय हसायलीस का?
माझं तोंड मी हसा नाही तर काही बी करीन.
मग आमचं पण तोंड आहे, आम्ही हसत नाही तर काय पण करीन.
मला काय करायचंय?
आमच्या आमच्या तोंड, आमचं आमचं अंग, आमचं आमचं तोंड, आमचे आमचे दात, आमचे
आमचं सगळंच आहे.
तुम्हाला काहीच नाही.
मग तुला बी काहीच नाही बसतोय.
काय ग तुला लय कळणे कायली का? गणीबाई मुंबईहून आली ती, गणीबाई मुंबईहून येते का आम्हाला एवढं असं खायला घेऊन येते गणीबाई? हिला कळणी गायली असन की. अगं तुझी सासू काय आणते का ग तुला खायला? लयच नखरे करायला लागली माय. पालीवानी तोंडाची माय, इतभर नाकाची. काय बोलती काय हसती, तसलं तोंडान ती घेऊन वाकड.
आता काय करावं बाया, लयच झालं उगा तुमचं टाकून द्यायच्या लागत आलं का वा?
काय झालं?
जमाना काय तुम्हाला जरा माणूस गच बसलेलं होय.
हा हा, तुमच्या सुनायला सांग की तुमच्या सुना किती नाटक करायला लागल्या आता,
कशाच्या नाटका केले तर
कशा बोलायला आता आम्हाला तुमच्या सुना.
कोण बोललं या? आता मी हिथंच आहे की मला कसं ऐकू नाही आलं बोललेल्या.
आमच्या गणीबाईला कशा बोलायला तुमच्या सुना?
काय बोलायल्यात गणीबाईला? गणीबाई कोणची तुमची गरीब आहे?
बाई आमची गणीबाई लयच भारी आहे.
असल तुमच्या घरी, आम्हाला काय व्हावी?
असं.
चल तुमच्या घरी.
मग
काय बोलता अहो, जरा तुम्हाला पटत आहे का नाही?
काय बोलते? हाय तीच बोलते, पटल्याशिवाय बोलते का?
कसं बोलाय आमच्या गणीबाईला. अहो गणीबाईचा एकदा जर तुम्हाला इंगा कळाला ना तर पुन्हा नग नगच म्हणताल गणीबाईला बोलायचं.
आता कायच करावं, बोलू द्या.
अहो तिच्या बॅगेत नुसत्या बंदुकीच असतात, बंदुकी नोटा, बंदुकी नोटा, बंदुकी नोटा असतात.
ते तुम्हाला आणले असत्याल फुकायला, आम्हाला नाही.
नाही माय जी जास्त बोलते का आम्ही तरी तिथं तिच्या समोर काय आहे, बोललं की घालती गोळी, बोललं की घालती गोळी.
बरं बरं घालू द्या आम्हाला, कवा घालतील तेव्हा बघत.
हो बघू बघू बघू.
सध्या नाही आता. मग काय आहे तर
गणीबाई, गणीबाई तू घालतेस का नाही ग गोळ्या?
आ? हो घालते की.
हा बघा
घाला त्या जानू मावशीला, जानू मावशीला घाला.
कशी आहे गणीबाई, एकच नंबर, कडकच आहे गणीबाई, कडकच.
हो हो असं ते तुम्हाला कडक आहे, आम्हाला नाही कडक.
नाद करा पण गणीबाईचा कुठं.
असताल मुंबईची गणीबाई, काय करावं आली असेल तुमच्या घरी, कशाला आमच्या इथं कांद्यामध्ये येऊन वांदे करायला तुमची गणीबाई आणून? आमच्या कांदे आहे तर वाळू आगर गवती वागर काय बी होऊ, तुम्हाला काय घेणं देणं आहे?
हा लय बोलू नको आमच्या गणीबाईला, अशा बंदुकीत घाली ते, निस्त्या बंदुकी घाली ते, कळलं का?
आम्ही काय तिचा गुन्हे आणेव केला ती आम्हाला बंदुकी घालायला हाव, तुम्ही सासू सुना खाताव तिला लुटून म्हणून घालीन तुम्हाला बंदुकी.
आम्ही लुटून नाव बाबा खा, तुम्हीच खातात,
हा
चोरून खाताव.
आम्ही नाही चोरून खात.
लुटून नाही खात तुम्ही, चोरून खाताव.
गणीबाईचा नादच करायचा नाही, गणीबाईला कडक आहे.
कोण बी ना माय, आम्ही ब्यायला रिकाम्या नाहोत गणीबाईला.
अगं तिच्यापाशी आता बी बंदूक आहे, बघायची का
मग असं ना बंदूक आज कुणाकडे नाही, कुणाकडे बी आहे की बंदूक?
तुला? बघायची का बंदूक? बघायची? हा
ते तुम्हाला सासू सुनाला आणली ताई ना दावायला जरा आगाव आहोत म्हणून.
अगं बंदूक जर बघितली तर अशा तळ्याच्या कडीकडीने पडशील.
हो हो म्हणूनच म्हणलं
म्हणूनच म्हणलं म्हणलं.
तळ्याच्या कडीकडीन पडा, आम्ही रिकामे नाव, तुम्हीच पडा तळ्याच्या कडीकडीनं नाही तर गावाच्या कडीकडीनं.
अगं एकदम मोठी बंदूक आहे गणीबाईकड. हा नाद करा पण गणीबाईचा कुठं.
हात भर जितकी बंदूक काय इतकी बंदूक, नाद करायचा नाही आमच्या गणीबाईचा.
तुम्ही आम्हाला कशाला बिहू दावायला? काय त्या गणीबाईचा आमचा संबंध आहे? आम्ही आम्ही करून खाताव, आमचे आम्ही खाताव.
मग तुम्ही गणीबाईला बोलतात की म्हणून इतकं, म्हणून ती चालू आहे विषय.
आलाव ते आलाव घेऊन आमच्या रानामध्ये गणीबाईला पुन्हा लागलाव नाटकानं त्वऱ्यानं इतकं आम्हाला बोलाय.
काय म्हणायला लागला हो मावशी तुम्ही? ए ए ए ए पल्या पल्या बालाचे काय बोलायला हो माय मावशी तुम्ही?
काय बोलत बस
तुम्ही काय भांडे आहोत का? मी भल्या भल्या बालाची आहे. तुम्हाला काय चप्पी केली का तुमची?
अगं आमचे केस जर बघितले तर ते पार तळ्यामधून ते आमच्या घरापर्यंत आहेत, आम्ही दाखवित नाही कुणाला आमचे केस.
हो म्हणूनच म्हणलं इतके आहेत की इतके इतभर मोपून
वाड्याच्या शिफ्टीवनी
तुझ्या आहेत का? तुझं टकळ केलेला हाया तुझं
कुणाचं? हो
केस तर सोडून दाखवले तर तुम्ही पागल होता, केस आहेत का काय म्हणून.
नादालाच लागू नका तुमच्या गणीबाईचा, तर हिप्पीच आहे.
काय बोलायला हो तुम्ही, काय लावलंय इथे? किती हिरवीगार पात आली ती बघायची दिली सोडून. आणि काय त्यांच्या केसाचं सांगायला हो तुम्ही? त्यांचे केस आहे का अमेरिकेला महिन्याला टरक भरून जातात माहितीये का इकायला?
हो माय
दावे बनवून आणते तिकडून दावे जनावरायला.
नादच करू नका तुम्ही, केसाचं सांगून ठेवायला लागले, केस केसाचं लावायला लागले.
घोड्याच्या शिपटी एवढे केस त्यालाच नटायला लागली माय.
हो.
बरं झालं की वा काहीतरी तिथंच करून ठेवायला.
पाळण्यात आहे.
तुमचे असते लंबे लंबे बाल आणि माझे बघा कसे आहेत केस.
ती काही तर केली नाही ती कटिंग. त्या एका लंडनला केली तिने कटिंग, ने मस्त कटिंग केली त्यांनी, बॉय कट केली.
बॉयकट केली.
बोलाय तर येत आहे का माझ्या गणीबाईला?
येते की तुला तुला असं हातभर येतंय का?
आता येत आहे मला.
काळ्या तोंडाची काय बोलायली माय.
तिला नाद बघितला नाही गरीबाईचा आमचा.
काय ती गणीबाई ती डुप्लिकेट कोणाचं होतं तसं लुबाडून घालून येते आणि सासा सुना ताल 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 मारित आता ती ह्याला खोटं बोलत बस.
मुंबईहून आणलाय.
घालून जर आले काही मुंबईचा आहे.
मुंबईचं आहे कुणाचं घालून आलात काय माहिती गणीबाई.
अगं आमिर हाय की माहिती
आम्ही राय का भिकारी आहे, आम्ही काय बघायला गेला का तिथं?
हो, ते लंडन वाल्या माणसाच्या संडास बाथरूम घासती
तुमच्या बी नाही की भिकारी ती.
काय
काय?
त्या दोघीला मी खायला आणतोय मुंबईहून.
अगं
आणतोय.
हा.
अगं
गणीबाई स्वतःच्या काय स्वतःच्या जीवाला आहे का खायला वाळून वटून गेली गणीबाई.
मग आमच्या गरीबाईला असं म्हणलं का एका झापटीतच खाली आहे का पाडी. मग
आता खायचं असेल ना गणीबाईचं दोन्ही दोन्ही हातानं म्हणून झापडीत पाडायचंय खाली.
तुम्ही नाही जाड झालं की टबटे टबे फुगलात.
नाना
आम्ही लोकांचं खाऊन फुगत ना, आमचं स्वतःच खाऊन.
थांब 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 थांब, तुझ्या सासऱ्यालाच बोलू दे. नाना, ओ नाना, अहो कुठं गेलात माय नाना?
गणीबाईच्या अंगात
सर्दी लय झाली का काय की तिकडं
होय, गणीबाईच्या अंगात दागिना लय आहे का?
नाक कापल्यावरच बोलायला
हा
मग
तसं बोलू नका.
हं.
गणीबाई नाद करा, पण गणीबाईचा कुठं
कोण्या देशाला खरेदी केलंय गणीबाई दागिना?
माय नाना ती मुंबई राहती
इतकं मोठं सोनं असतंय.
भंगारामध्ये
मॉडर्नची आहे ती.
हा
हा
मॉडर्न आहे ती, मॉडर्न.
लय लय नटून
मॉडर्नची.
मॉडर्नची.
मॉडर्न नाही मुंबईची
खटूनच लय आली बाबा गणीबाई तुमची.
मॉडेल
कोण्या जिल्ह्याला नोकरी करते हो?
अहो तिला कुठं फंक्शनला जायचं असेल ना, तिला केस जर तिनं कापले ना तर गणीबाई डुप्लिकेट केस लावून जाते, डुप्लिकेट केस.
हा हा. गणीबाई, कोण्या देशाला तुमची कठीण करून आला हो, एवढं सांगा बरं आम्हाला.
काय
आम्हाला बी जायचंय हो दिल्लीला.
दिल्लीला. ती केवढी लांब आहे?
हा, किती लांब आहे?
अहो तुम्ही दिल्लीला जायला, तुम्ही इथं कॅम्पावर जायला तुम्हाला नगा नगा वाटतंय, तुम्ही दिल्लीला कधी जाणार?
आणि बरं तुमची कठीण केली दिल्लीला, आणि दागिना कोण्या देशाला घेतलं हो एवढं?
मुंबई, मुंबईची
कलकत्याला,
हा
हाय, मुंबईलाच की राहती या.
कलकत्याला
होय गणीबाई, दागिना कोण्या देशाला घेतले?
कलकत्याला दागिना किती, दिल्लीला कटाई करते, राहते ती मुंबईमध्ये.
हा बरं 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 बरं. नोकरी कोणची आहे तुम्हाला?
आणि नोकरी करीत नाही ती.
हां
बाथरूम धुवायची.
झाडू मारती रस्त्याला.
होय, झाडू मारताव का तुम्ही?
तुमच्या आधी नाही ना भिकाऱ्यावानी भीक मागायची.
सकाळ सकाळ उठून मी बाहेर जाते आणि झाडून घेते बाहेरच.
हा झाडू. <laughs> मग तेच आम्ही विचारतात, एवढी रोजगी नोकरी आहे का तुम्हाला?
हा मग
हा
अगं गणीबाई खरं खरं सांग की.
मग काय नाही
झाडून घेते कधी बाई.
अगं गणीबाई खरं खरं सांग.
लय, मग तुम्हाला लय मोठी नोकरी आहे, लय मोठी नोकरी आहे. पगार किती आहे?
त्याच ना, अहो, त्याच नोकरीला किती पगार हाय? 25-30 हजार रुपये पगार हाय.
होय,
मुंबईमधल्या लोकांना झाडायला होते सगळं.
तुम्ही काय तुमच्या हाताखाली नोकरीला आहेत का मुंबईतले लोक?
हा मग
बरं, इतक्या मोठ्या आहोत का?
अहो ती अशी तशी नाही, तिला
बरं
हां
झोपायला असा गोल बिंगणारा पलंग असतोय का, ती हाय गणीबाईला झोपाय.
हां हां हां
आई ती अशी चादर असते का न अंगावर घेता, ती हाय न अंगावर घेता चादर.
ते असं त्यावर झोपलं कधी गोल गोल घुमतोय.
हां. म्हणा की तुमच्या तर नवा तुमची तर सारी फाटकीच रग असते म्हणा तुमच्या अंगावर.
स्वप्नातच उसनात असेल गणीबाई.
अहो नवे नवे असतात की.
का कोण म्हणलं आता? आता तिथल्या मुंबईतले लोक म्हणतात बा, ती गणीबाईच्या घरी झोपाय पलंग नाही काय नाही, गणीबाई बा खाली झोपत या.
हो नाना, तुम्हाला लाज वाटते का व?
बोलाय.
बोलायला लाज वाटते का हो नाना तुम्हाला?
नाना ती मुंबईला राहते, तुम्हाला माहित आहे का काय?
मोठी मॉडेल हाया.
मोठी मॉडेल आहोत काय?
हा.
घराच्या बाहेरचा दरवाजा झाडायची.
बरोबर. मुंबईतल्या लोकांचे झाडू जुडू करायची काय?
नाही, तुम्ही होत म्हणायला लागलात मग.
हा
अहो काय झालं सांगू का? ती असते किंवा मुंबईमध्ये ती झाडू लोक, मग ती बाहेर ती मग त्यांना म्हणते सगळं झाडायला लावा मला, बेड आहे का चांगलं स्वच्छ करा अशी म्हणते या.
हा हो बरोबर आहे, बरोबर आहे. करायचं असतं ती. ती आहे का नोकरी? हा
म्युन्सिपल पार्टीमध्ये काही
हा
पार्टीमध्ये आहेत का तुम्ही मुंबई?
हा.
आता बघ आणि उजव्या हातात
झाडू.
नाही म्हणा ना, हातामध्ये बकेट आणि इथं कमराला झाडू असाय म्हणा, चालताय फक्त झाडू ते हलवायचं त्या.
रस्त्यानं.
नाही लोकांना सांगते माहिती झाडायला, ती एका मुंबईच्या आहे म्हणून आपण झाडावं नसतंय काय?
हा
अहो तिच्या हाताखाली 60-50 जण आहेत काम कराय गणीबाईच्या हाताखाली. हा
कुणाचं आणलंय एवढं मोठं गळ्यात पितळाचं घालून आल्या का गणीबाई?
ते मुंबईतच आहे तुम्हाला माहित नाही, तुम्ही राहत पण नाही आहोत
ते मुंबईचं होतं मी आणलेलं.
हा
अहो ती माझ्या सोन्याच्या गळ्यातलं आहे
मुंबईला.
ती जपून ठेवलेलं, जपून.
का?
कशाला पितळाचं वय जपून ठेवायला? त्याला कुणीतरी विचारते का कुत्र तरी?
अहो ती
विचारता या.
खरं हाशील सोनं पाहिजे गळ्यात.
सोन्याचं आहे, सोन्याचं.
ही सोन्याचं आहे, सोन्याचं.
कोण म्हणतंय?
ती साडी बघा का किती भारी घेतली.
किती एक ग्रामाचं आहे का अर्ध्या ग्रामाचं?
अव नाना 200,000 रुपयाला साडी आहे.
काय ते साडी फाटकी तुटकी आपली कुणाची आणली मागून आणि म्हण की गणीबाई लय मोठी आया.
फाटकी नाही बघा ती.
1 ग्रामचं आहे, 1 ग्रामचं.
गाडीत आणतो मी.
हा
काय तुला बिना मला गवत घ्यायला उशीर व्हायला. सकाळी गाडी गेलो तिकडे घेऊन येतो मी गवत.
नका नका,
हा काय
थांबा इथं मला काम आहे.
ती पोते घेऊन ये आधी जाऊन.
तोंड बांधलेत का?
हो बांधलेत.
थांबा जरा.
चल.
जा. अरे खात नाही बाबा ही. जा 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 लवकर या. ए चला माय, यायला काय काम राहायचं, उठा. या उगा आहे सासा सुना हिंड फिर्या घर दार तू ठेवून आला इथं ह्यांच्या माग काम धंदे घरी.
गणीबाई चाल गणीबाई. अगं खरंच की ग, तुला बी असं असं करी. गणीबाई
एवढं लवकर माशाची भाजी बनवायची.
चला आवला, चला राहू दे आता.
आता ही कोणाला नाही सांगायला भूषणामध्ये येऊन.
चला ह्या सासा सुनाच्या नादी लागून जमत नाही.
अगं
बाबा.
चला चला, उठा उठा.
ती गणीबाई त्याला खाया घेऊन आलेली असती.
कोळंबीची भाजी बनवायची. कोळंबी नंबर, कोळंबी आणली मी तळ्यात पकडून पुढे काढून.
अगं हे तर कुठं काम करायला असं नाही, गावात बिवात उपटाय असं नाही.
हो.